त्या जिल्ह्याच्या सन्माननीय अधिकाऱ्यांना भेटलो, SP साहेबांना भेटलो, परंतु म्हणावी अशी कारवाई काही झाली नाही. मग शेवटी लोकशाही मार्गानंच आंदोलन करण्याचं सर्वानुमते ठरलं गेलं. बांधवांनो, मला आपल्याला सांगायचं आहे की मी आत्तापर्यंत हे माझं 500वं भाषण असेल. राजकीय कामात मी भाषण केलं, खाजगी कार्यक्रमात भाषण केलं, पण मला आज एक प्रश्न पडला आहे की आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनात भाषण खरं करायचंय का खोटं करायचंय, ही मोठी म्हणजे खंत आहे. आज काय बोलायचंय, कशावर बोलायचंय, कशामुळं बोलायचंय, हा महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही ढोकी गावातली सर्व जनता आमच्या सर्व राजकीय पुढाऱ्यावर प्रेम करता, निवडणुकीत आपलं पवित्र मत देता, मग ते पवित्र मत त्याची कुठंतरी उतराई होण्याचा वेळ या असल्या प्रसंगावर आज आमच्यासारख्यावर येते. आणि त्यावेळेस जर आम्ही कुठं चमडी बजाव धोरण केलं तर ती पहिली गद्दारी ही स्वतःला होती आणि नंतर ती जनतेला गद्दारी होती. त्यामुळं या कामात माझा पक्ष आणि मी प्रामाणिकपणे जेव्हा काही गाव निर्णय घेईल त्या निर्णयासोबत 100% राहणार आहे. आपण भाषण केल्यानंतर कुणाला तरी वाईट वाटेल, कुणीतरी खुश होईल, ही भावना माझ्या मनात नाही. गावची जमीन आहे, गावाला राहिली पाहिजे. ज्या पूर्वजांनी जी कोणी नेते मंडळी होती त्यांनी त्या गावाच्या विकासासाठी त्या जमिनी घेतल्यात. ज्या माणसांनी जमिनी दिल्या त्यांचं सुद्धा कौतुक करण्याचं गरजेचं आहे. त्यांच्या सुद्धा कुठंतरी आत्म्याला शांती लाभणार आहे की आम्ही दिलेली जमीन आज गावातली ही तरुण फळी डोकीसाठी काम करते आणि कुठंतरी वाचवण्याचा प्रयत्न करते. बांधवांनो, मागच्या काही दिवसात अतिक्रमण पोलीसकडून काढण्यात आलं.
पण माझा आणि या गावकऱ्यांचा जाहीर आरोप आहे पोलीसवर की जी कारवाई अपेक्षित होती ती कारवाई पोलीसकडून झालेली नाही. त्याच वेळेस जर ज्या त्या वेळेच्या फिर्यादी कृषी खात्याकडून पोलिसनी घेतल्या असत्या, वेगळे वेगळे गुन्हे लागले असते आणि त्यांना पायबंद केलं असतं, तर दुसऱ्याच दिवशी पुन्हा अतिक्रमण झालं नसतं, असा माझा पोलीसवर आरोप आहे. गेली 4 दिवस झाले पोलीस स्टेशनमध्ये आम्ही चकरा मारतोय. या गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व पदाधिकारी असतील, आम्ही 4-4 वेळेस साहेबाला हात जोडून विनंती करतोय की साहेब, आमचं भांडण शासनाबरोबर आहे, आमचं भांडण जिल्हाधिकाऱ्यासोबत आहे, तुम्ही विनाकारण आमचं आणि त्या समाजाचं भांडण लावू नका. आज त्यांनी पोस्टावर काही पोस्टाच्या मार्फत विशिष्ट लोकांवर आमच्यावर गुन्हे दाखल केलेत, अर्ज पाठवला, इतर 2000 लोक लिहिलेत. माझा तुमच्या माध्यमातून आणि आजच्या या सभेच्या माध्यमातून पोलीसला सांगायचं आहे की वातावरण चिघळायच्या आत तुम्ही योग्य ते निर्णय घ्या. कृषी खात्याचे सुद्धा अधिकारी इथं आले असतील. तपसे साहेब, तुम्हाला सुद्धा विनंती आहे, तुमच्या जर फिर्यादी पोलिसने घेतल्या नाहीत तर तुम्ही सगळे कर्मचारी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करा. जमीन तुमची आहे, ती राखायचा आमचा सुद्धा अधिकार आहे, आमचा हक्क आहे. ती जमीन गावाच्या उद्या विकासासाठी लागणारी जमीन आहे आणि गावातल्या प्रत्येक सार्वजनिक जमिनीवर ज्या ज्या लोकांचा डोळा आहे, ज्या लोकांकडे काही जमिनी आहेत, त्यांना सुद्धा मला या माध्यमातून सांगायचं आहे, ती ग्रामपंचायतची असेल, कारखान्याची असेल, महाबीजची असेल किंवा इतर डिपार्टमेंटची असेल, बांधवांनो, त्या जमिनी पूर्वजाच्या लोकांनी हे गाव मोठं होणार आहे म्हणून घेतलेले आहेत. आपण कृपा करून त्या जमिनीवर अतिक्रमण करू नका. आज ना उद्या हे आंदोलन फक्त त्या 54 एकर 52 एकरवरच झालं असं नाही, उद्या कुणालाही कुठल्याही जमिनीच्या बाबतीत माहितीचा अधिकार देऊन आंदोलन करण्याचा अधिकार आहे. त्यामुळं आजचं हे लोकशाही मार्गाने आंदोलन आपल्याला रास्ता रोको करायचं होतं. जनतेचा रेटा होता आम्हाला कसले तुम्ही पुढारी, रस्त्यावर बसा. पण बांधवांनो, काही गोष्टी जरा गरम नरम घ्याव्या लागतात. ठीक आहे, आमच्यासारख्या 10-5 जणांवर केस झाल्या त्या चालतील, पण ही पोलीसची शूटिंग अशी आहे की करणारे बरेच बाजूला राहतात, न करणाऱ्याची पोलीसकडे जास्त नावं असतात. उद्या विनाकारण काही लोकांवर केसेस झाल्या तर त्यांच्या दैनंदिन जीवनात अडचणी निर्माण होतील, म्हणून आम्ही थोडा विचार केला की रास्ता रोको न करता एक निषेध बैठक म्हणून आपण ग्रामपंचायत समोर बसू, या शासनाचा जाहीर निषेध करू. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या डिपार्टमेंटनं या पारधी समाजाला किंवा इतर समाजाला ज्या लोकांनी काही तिथं अतिक्रमण केलं त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचा त्या शासनाच्या प्रतिनिधीचा, त्या अधिकाऱ्यांचा मी आपल्या सगळ्यासमोर ढोकीवासियाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आणि आज गाव बंद करून प्रशासनाला जाग आली पाहिजे की एवढा मोठा रोष आज जनतेचा आहे. माझं म्हणणं आहे त्या समाजाला की तुम्ही नियमानं जावा, तुम्ही शासनाबरोबर भांडा, तुमचं त्या सातबाऱ्यावर नाव आणा, आम्ही सर्व राजकीय मंडळी तुमच्या तिथं घरकुलाची आणि शेतीची पूजा करायला तुमच्या आधी तिथं उपस्थित राहू. पण दंडमशाही मार्गानं कुठल्या तरी कायद्याचं कवच घेऊन गावातल्या रिकाम्या राहिलेल्या जमिनीवर जर तुम्ही अशी दंडमशाही करीत असाल तर हे चुकीचं आहे. आज त्या जमिनीवर झालं, उद्या बाजार मैदान 8-8, 10-10 दिवस रिकामा असतंय, उद्या तिथं कुणी शेड मारायला चालू केले म्हणजे गावात काही विकास करायचाच नाही का? सगळ्यांनी अतिक्रमणच करायचंय का? असं ठरलंय का? उद्या तो समाज उठला, उद्या अजून 4 दिवसांनी एक दुसरा समाज उठेल, जिथं रिकामी जागा दिसेल तिथं जाऊन त्यांच्या झोपड्या मारतील, त्यांच्याबरोबर गावाला संघर्ष करायचा का? हे चुकीचं आहे. जे चुकीचं आहे ते चुकीचंच म्हणा. गाव तुमच्या सोबत आहे. गाव जरी तुम्हाला संख्या कमी वाटत असली तरी प्रत्येक माणसाची भावना आहे की गावची जमीन गावालाच राहिली पाहिजे, एवढं माझं मनोगत व्यक्त करतो. आपण सर्वजणांनी कुणीही आवाहन न करता एक या शासनाचा निषेध म्हणून ढोकीसारखं गाव बंद केलं. एवढं शेतीतले धावपळीचे कार्य काम असताना सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. विशेष करून पत्रकार बांधव, माझे तरुण बांधव, शेतकरी बांधव, आपल्या सगळ्यांचे आभार. खरं तर आभार मानायचे नाहीत, कारण हे आपलं सगळ्यांचं काम आहे, पण एक तुमचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात लोकशाही मार्गानं ज्या ज्या वेळेस आपल्याला सगळे गावातले सर्व सन्माननीय ज्या ज्या मार्गानं आपल्याला आंदोलन करण्याचं आवाहन करतील त्या त्यावेळेस यथाशक्ती आपण आपला प्रतिनिधी किंवा आपण येत नसाल तर कुणावर गाडी पाठवा, पैसे पाठवा, काय पण कशा ना कशाच्या रूपात या आंदोलनात सहभागी व्हा आणि होचाल एवढीच अपेक्षा आपल्या ढोकीवाशाकडून करतो. आणि माझं हे निषेध भाषण थांबवून मी पुन्हा एकदा जिल्हा प्रशासन आणि ढोकी पोलीस स्टेशनचा जाहीर निषेध करून मी माझं लांबलेलं मनोगत थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धरणे आंदोलनाच्या निमित्तानं गावातील सर्वच पक्षांचे सन्माननीय नेतेगण, सर्व कार्यकर्ते, गावातील सन्माननीय ग्रामस्थ, माझे पत्रकार बंधू आणि पोलीस प्रशासनाचे सर्व कर्मचारी आणि कृषीचे कर्मचारी, ह्या निमित्तानं सगळ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. आपण सुद्धा म्हणजे बोर झालेले असतात की सगळं तेच तेच ऐकून. या निमित्तानं प्रशासन ज्यावेळेस हे आंदोलन सुरू झालं आणि आम्ही थोडी माहिती घेतली तर प्रशासन योग्य मार्गानं आपलं काम करतंय असं आम्हाला थोडं जाणवलं आहे आणि त्यांनी त्यांचं काम करण्यासाठी त्यांना थोडी संधी द्यायला पाहिजे. म्हणून आजचा जे रस्ता रोकोचा कार्यक्रम होता त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळ्यांनी ठरवलं की त्यांना सुद्धा थोडंसं टाईम दिलं पाहिजे आणि ती काय करतात काय नाही ह्याच्यासाठी हे प्रशासकीय काम असतात. आपल्याला जसं लगेच वाटतं की लगेच ताबडतोब व्हावं असं काय नसतो. शासकीय कामाला थोडं उशीरही लागत असतो आणि मग म्हणून सन्माननीय आपले API Hazare साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण रस्ता रोको बंद केलाय आणि कॅन्सल केलाय. पण मला त्यांना विनंती करायची आहे, जसं आम्ही तुमचा मान ठेवून हा पुढचे कार्यक्रम गावात काय लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जे काय आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय त्याच पद्धतीनं आपण सुद्धा प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं, गावकऱ्यांनी सहकार्य करावं. शेवटी ही गावकऱ्यांची सुद्धा जबाबदारी नाही, ही शासनाची जबाबदारी आहे, शासनाची जमीन आहे. पण जी गावकरी आपल्याला पाठिंबा देतात ह्यांचे सुद्धा आपण उपकार मानले पाहिजेत की त्यांनी गावकरी सगळेजण सगळ्या पक्षाचे मिळून आपल्याला साथ देत आहे, त्याच्यात आपण आनंद व्यक्त केला पाहिजे आणि आपण हिरिरीनं काम केलं पाहिजे. एवढंच मला ह्या निमित्तानं आपल्याला विनंती करायची आहे. आणि ह्याच्या पुढं असे आपल्याला गावकऱ्यावर पाळी येऊ नये की पुढचं आंदोलन करण्याची. जर समजा ह्या महिना 15 दिवसामध्ये शासनाने किंवा प्रशासनाने किंवा डिपार्टमेंटने जर काय काय केलं नाही तर मग पुढचं पाऊल म्हणून आपल्याला पुढची आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल, आपल्याला उपोषणाला बसावं लागेल, अनेक आंदोलनं करावं लागतील. ही काय सहजासहजी होणारी गोष्ट नाही. आणि मग आपण सगळ्या गावकऱ्यांनी आम्हाला त्यावेळेस सर्वपक्षीय नेत्यांना आपण साथ दिली, आपण चांगल्या पद्धतीने साथ दिली, चांगल्या संख्येनं साथ दिली तरच आम्ही बी करू, नाहीतर काय आमचं सुद्धा काय घराचं त्यांचं भांडण नाही, ते सुद्धा आपलेच बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, त्यांना खरं तर त्याची गरज आहे, त्यांना जमिनीची गरज आहे. अनेक आदिवासी समाज आहे, दुसरे बी समाज आहेत, त्यांना बी गरज आहे, एकट्यांचीच मक्तेदारी नाही. पण अशा पद्धतीनं जर दंडमशाहीनं जर आपण काय करायला गेला तर मग ही चुकीचं होणार. आपण कायद्याच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे आपण जर काय करत असाल तर आमचा सुद्धा तुम्हाला पाठिंबा आहे, आम्ही सुद्धा तुम्हाला हिरिरीने मदत करायला पुढे येऊ. आपल्यासाठी अनेक स्कीम आहेत, अनेक योजना आहेत, शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना आहेत आणि आपण त्या मार्गाने जात नसून आपण बेकायदेशीर मार्गाने जे चाललेलं आहात त्याला आमचा विरोध आहे. आम्हाला तुम्हाला स्वतः कोणाला वैयक्तिक विरोध नाही आम्हाला. आणि म्हणून मला तुम्हाला सुद्धा आपल्या आदिवासी समाजाला विनंती करायची आहे की आपला कायदा तुम्ही सुद्धा हातात घेऊ नका, आम्ही सुद्धा कायदा हातात घेणार नाही. आपण मिळून मिसळून प्रेमानं काय मार्ग निघतं का बघू. पुढे आपल्याला काय तुम्हाला कुठल्या योजनेमध्ये तुम्हाला बसविता येत आहे, तुम्हाला काय मदत करता येतील ते हिरिरीनं मदत करू. ग्रामपंचायत आपल्या पाठीशी आहे, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचे आहेत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आश्वासन देतो, दोन्हीकडे सत्ता असल्यामुळं आम्ही सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मदत करू शकतो. आणि म्हणून आपण असलं कुठलाही चुकीचं कृत्य करू नये, चुकीचं पाऊल उचलू नये, चांगल्या पद्धतीने प्रेमानं आपण गावात राहावं. आपल्या गावामध्ये, आपलं गाव फार चांगलं गाव आहे, अनेक जातीचे लोक असताना सुद्धा, आपलं एवढं मोठं गाव असताना सुद्धा अनेक लोक आपल्या एकामेकाचा सन्मान करून एकामेकाचं मान ठेवून वागणारे आणि चालणारे लोक आहेत. समाजामध्ये असं गाव एखादा फार क्वचित गाव असते की जी कुठल्याही एका नेत्याचं, कुठल्याही जाती धर्माचं सगळ्यांचं मान ठेवून चालणारं गाव असणारा हा गाव आहे. आणि म्हणून ही गालबोट कुठल्याही पद्धतीने आपल्या गावात लावू नये. आपण सगळ्यांनी मिळून मिसळून प्रेमाने राहावं, थोडंच मला ह्या निमित्तानं विनंती करायची आहे. आणि प्रशासनाला विनंती करायची आहे की आपण जरा थोडंसं आपले पावलं जरा जरा लवकर उचला आणि लवकर ॲक्शन घ्यावे, जेणेकरून पुढचं आंदोलन करायची आम्हाला पाळी होऊ नये. एवढंच बोलून मी येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.